नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं प्रॅक्टिकल फार्मिंग या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण एका छोट्याशा धरणावर आहे आणि एक मत्स्यपालन, एक युवक मत्स्यपालन करतोय, त्याच्याबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत की त्याने जो रोजगार निर्माण केला आहे, म्हणजे गेल्या दोन चार महिन्यापासून त्याने इथे म मत्स्यपालनाचा एक रोजगार सुरू केला स्वतःसाठी. पण यामधून शिकण्यासारखं खूप काही आहे की मत्स्यपालन कसं करायचं एकदम सोप्या पद्धतीचं. आपण वेगवेगळ्या पद्धतीचे मत्स्यपालन बघितले असतील, पण आज आपण एक युवा तरुण आहे, त्याने स्वतःच्या जीवावर म्हणजे स्वतःच्या बळावर मत्स्यपालन कसं केलं, म्हणजे फॉरेस्टमधलं जे धरण असेल, छोटे छोटे कालवे असतील, ओढे असतील, त्यामध्ये मत्स्यबीज टाकून सुरुवातीला जेव्हा पावसाळा सुरू झाला त्यावेळेस ओढे नाल्यांना पाणी आलं किंवा कालव्यांना पाणी आलं, त्यावेळेस मत्स्यबीज सोडलं. आणि आज जर पाहिलं तर तो याच्यापासून एक रोजगार म्हणजे रोज दैनंदिनचा जो रोजगार असेल तो उपलब्ध करतो आहे. म्हणजे दिवसाला त्याला दोन तीन हजाराचा मत्स्य किंवा मासे मिळत आहेत आणि त्यातून तो त्याचा रोजगार निर्माण करतो आहे. तर चला आपण त्याच्याशी डायरेक्ट बोलू की याने हे त्याच्या डोक्यामध्ये आयडिया कशी आली किंवा या रोजगाराबद्दल, या व्यवसायाबद्दल त्याने कसं केलं, आपण त्याच्याशी डायरेक्ट चर्चा करूया. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
तर हा जो तुम्ही मत्स्यपालन करतायत तर डोक्यामध्ये कशी आयडिया आली होती, कोणतं उद्दिष्ट होतं किंवा मत्स्यपालन करावा?
व त्या असे पहिले लोक सोडत होते, मग
हां, बरं, आपण सुरुवात याच्यापासून करू की सुरुवातीला मत्स्य बीज कसं आणलं, कधी टाकलं ते?
पाणी पडलं थोडं, तलावात पाणी होतं छोटं इथून इथपर्यंत, मग तेव्हा टाकलं ते मच्छी.
हां, किती बीज टाकलं तरी?
ते एकशे वीस डबे टाकले होते.
एकशे वीस डबे.
हां,
एका डब्यामध्ये किती बीज असतं ते?
ते एका डब्यात दोनशे नग असतात ते.
दोनशे ना. आणि तो एक डबा कितीला मिळतो?
दोनशे रुपयाला.
दोनशे रुपयाला एक डबा.
हां हां
म्हणजे तुम्ही शंभर एकशे वीस टाकले, जवळजवळ वीस हजाराचं किंवा एकवीस बावीस हजारापर्यंत टाकलं.
हां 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 हां.
पण आज जर पाहिलं, आज किती महिने झाले?
आज पाच पाच सहा महिने झाले.
पाच सहा महिने म्हणजे मा माल तयार झालेला आहे.
हां.
आज माल किती तयार होतोय?
आज मग समजा दीड किलो, एक किलो, अर्धा किलो.
दीड किलो, एक किलो. आणि जाती कुठल्या आता, म्हणजे एक
आंध्रातून आणलं होतं.
आंध्रामधून कतला असेल, काय काय आहे बरं?
हां हां. कतला, बिगरेड आणि कोंबडा.
कतला, ब्रिग्रेड आणि कोंबडा हे तीन प्रकारचं जाती आहेत.
कोंबडा. हां हां.
आणि अडचणी काय येतात की बा सध्या माल लागतोय किंवा कसा लागतो माल?
माल वातावरण चेक असलं तेव्हा लागतं, नाही तर मग असं जर असलं क्लिअर नसलं तर मग लागत नाही एवढा. थंडीनं माल आता बसून गेला आहे.
थंडीमुळे माल खाली बसतो, म्हणजे वातावरण जर क्लिअर असलं तर चांगला माल लागतो.
हां हां, बस. तर मग चांगला लागतो.
बरं, दिवसातून तुम्ही याच्यापासून किती रोजगार उपलब्ध झाला आहे, किती रुपयाची मच्छी विकता तुम्ही दिवसाला?
दिवसाला दोन तीन हजारापर्यंत विकतं.
दोन तीन हजारापर्यंत. पण दिवसभर तुम्हाला ही मच्छी पकडायला लागत असेल.
हां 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 हां.
आणि याला खायला वगैरे, मच्छीला खायला वगैरे काय देता?
हां, थोडंफार टाकणं पडतं, काही नाही तर मग काहीच नाही, असंच.
हा, असंच ते जे काही धरणामध्ये असेल, कालव्यामध्ये शेवाळ असेल का असेल ते खातात.
हां, तेच. हां, तेच. हां.
पण इतर वरचं काहीतरी भरड बुरड टाकत असतील ना, ते कसं किती दिवसाने टाकावं लागतं?
हां, टाकताना. ते एखादी महिना नाही तर आठ दिवसानं असं टाकणं पडतं.
आठ दिवसानं.
हां.
आणि आता हा कितीपर्यंत चालेल माल? किती महिने अजून चालू शकतो?
अजून दोन तीन महिनेपर्यंत.
दोन तीन महिने.
हां.
म्हणजे जून जुलैला आपण हे मत्स्यबीज सोडलं होतं आणि आज जर पाहिलं आपला नोव्हेंबर डिसेंबर चालू झालेला आहे, म्हणजे पाच सहा महिन्यामध्ये माल तयार झालेला आहे.
हां. हां हां. हं, हां. तयार झालेलं आहे.
म्हणजे इथून आता तुमचा पूर्ण रोजगार याच्यावर चालेल.
चालेल.
म्हणजे आतापर्यंत जर पाहिलं तर किती उत्पन्न काढलं आहे?
आतापर्यंत तीस.
म्हणजे एक महिन्यात झाला ना सुरू होऊन माल?
हां, एक महिना तीस एक हजारापर्यंत काढला आहे.
तीस चाळीस हजारापर्यंत आता काढला.
हां हां हां.
अजून कितीपर्यंत होईल? अजून दोन तीन महिने तरी आपण हे मत्स्यपालन चालणार आहे.
तर तरी बी होईन दोन एक लाखापर्यंत.
दोन एक लाखापर्यंत.
हां हां हां, माशांवर आहे ते बुवा, धरल्या अजून काय किती निघता काय ते समजू शकत नाही, पाणी भरपूर आहे अजून.
हा, जास्तही जाऊ शकता अजून, मत्स्य मासे वाढतील. हां हां, म्हणजे जोपर्यंत पाणी शाश्वत आहे तोपर्यंत आपला माल निघणार आहे.
हां हां हां
म्हणजे आता जर हा दोन अडीच किलोचा किंवा एक दीड किलोचा माल झालेला आहे, याच्यावरती होऊ शकेल का?
हां. हो होऊ शकेल ना अजून पाणी होतं तो तीन किलो चार किलोपर्यंत होतो डायरेक्ट.
कितीपर्यंत? या युवकाने जवळजवळ जून जुलैला मत्स्यबीज सोडले होते आणि आज जर पाहिलं पाच सहा महिन्यानंतर माल मस मासे मस्तपैकी मोठे झालेले आणि ते मार्केटला जात आहेत. तो यापासून दिवसाला अडीच तीन हजार रुपये जे काही असेल इन्कम कमवतो आहे, तर त्याचा फायदा आज होतो आहे. तर अशाच एक युवक होता, त्याने जो मत्स्यपालन जो करतो आहे आज एकदम साध्या सरळ सोप्या पद्धतीने, त्याचा खरंच तुम्हालासुद्धा याचा या गोष्टींचा फायदा होऊ शकतो. आपणसुद्धा आपल्या शेतामध्ये असेल किंवा आपल्या फॉरेस्टमध्ये, आपल्या गावामध्ये धरणे असतील, आपणसुद्धा हे मत्स्यबीज आणून सोडू शकतो आणि एक रोजगार आपल्या स्वतःसाठी उपलब्ध करू शकतो. आणि चांगल्या क्वालिटीचे मासे, जे मासेप्रेमी असतील किंवा मत्स्य खवय्ये असतील त्यांच्यापर्यंत हे पोहोचू शकतो. म्हणजे हा एक छोटासा का होईना एक व्यवसाय आहे आणि त्या व्यवसायातून तो आज रोजगार उपलब्ध करतो आहे स्वतःसाठी आणि इतरांसाठी. मासे खाणारे असतील त्यांच्यासाठी चांगल्या क्वालिटीचे प्रतीचे मासे उपलब्ध करून देतो आहे. तर अशीच आपण एक छोटीशी मुलाखत या योगेश भाऊसोबत घेतली. तर मित्रांनो, माहिती आवडली असेल तर माहिती लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.